विधानसभेमध्ये मिळालेल्या यशाचं डिझाईन हे राष्ट्रवादीचंच आहे असं अमोल मिटकरी यांनी पुन्हा एकदा म्हटलंय. अजितदादांच्या अखंड मेहनतीनं कमावलेलं हे यश आहे आणि पक्षातले कार्यकर्ते निष्ठेनं आजही काम करतात. डिझाईन बॉक्सवाले अरोरा यशाचं श्रेय घेतात असं मिटकरींनी म्हटलंय. अजितदादांच्या खांद्यावर हात टाकून सॅलरी टीमला यशाचं श्रेय बहाल केलं जातं अशी टीका मिटकरींनी केली आहे. गुलाबी रंग हा दादांच्या पुण्याईनं नावारूपाला आलेला आहे आणि निष्ठेनं काम करणारा कार्यकर्ता हा दादांचा खरा सोल्जर असल्याचं मिटकरी म्हणतात. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीला कार्यकर्त्यांच्या बळावर निवडणूक लढवावी लागेल आणि डिझाईन बॉक्सवर अवलंबून राहावं लागणार नाही असंही अमोल मिटकरी म्हणाले. आणि या संदर्भात आपण सध्या जोडले जातोय अमोल मिटकरी यांच्याबरोबर आणि जाणून घेऊया काय नेमकं मत आहे. अमोलजी, आपण गेल्या दोन दिवसांपासून सातत्यानं डिझाईन बॉक्सवर टीका करतायत. एक फोटो व्हायरल झाला अजित दादांच्या खांद्यावर हात ठेवून Naresh अरोरांचा आणि तेव्हापासून आपण चांगलेच तापलेले आहात. काय नेमकं म्हणणं आहे तुमचं?
एक लक्षात घ्या, मी कुठेही त्याच्यावर टीका अरोरांवर केलेली नाही. माझं म्हणणं काय, माझं त्यांचा बांधाला बांध नाही किंवा माझं त्यांच्या घराजवळ घर नाही. ते चंदीगडचे आहेत, मी maharashtra त जन्माला आलेला व्यक्ती आहे. माझं म्हणणं असं होतं का जितकी एक P R agency design box नावाची आमच्यासोबत, तीन P R agency design box, तीन पी आर एजन्सी एकनाथराव शिंदे साहेबांसोबत, अनेक पी आर एजन्सी देवेंद्रजींसोबत, त्यांनी कधी यशाचं श्रेय घेतलं नाही. एकशे पस्तीस आणि पंचावन्न जागा आल्यानंतर Naresh अरोरांनी ज्या पद्धतीनं ते बुके देत असताना अजितदादांच्या खांद्यावर हात ठेवला, तिथं मला एक कार्यकर्ता म्हणून मला वाईट वाटलं की हे तुमचं यश आहे का? कारण यशाचे वाटेकरी सगळे असतात, अपयशाला काही नेतृत्व नसतं. आता हे अपयश आलं असतं तर हे जे लोकसभेमध्ये अपयश आलं त्यावेळेस हे कुठं होते? आता या सर्व एक्केचाळीस जागा ज्या आल्या त्या तळागाळातल्या कार्यकर्त्याची मेहनत आणि अजितदादा पवार यांचं नेतृत्व केवळ आणि केवळ त्यांच्या डिझाईन बॉक्सनी स्वतःची कॅम्पेनिंग करून पुढचे त्यांच्या दुकानदाऱ्या चालू नाही, एवढंच आमचं म्हणणं आहे.
हम्म
बरं तू कर बाबा, पण हात कशाला ठेवतो खांद्यावर?
हम्म
ते एखाद्या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षाच्या खांद्यावर हात ठेवणं म्हणजे हा माझ्यासारख्या एका शेतकऱ्याच्या लेकराला वाटलेला अपमान आहे. त्याच्याबद्दल मी काल बोललो, नंतर दादांनी मला फोन करून पण विचारलं सगळी परिस्थिती काय आहे. तोपर्यंत माझा लेख येऊन गेला होता. आज तो लोकसत्तानी छापून आणला आणि त्याच्यावर आता सगळ्या चर्चा होत आहेत. पण माझं एवढंच सांगणं आहे, अरोरांनी दिलगिरी व्यक्त करायला पाहिजे, हा विषय संपवायला पाहिजे की माझ्याकडून अनावधानानं दादाच्या खांद्यावर हात ठेवला गेला, त्याबद्दल मी माफी मागतो.
हम्म
आणि जर त्याचं कोणी समर्थन करत असेल तर मग तुम्ही अजितदादांच्या खांद्यावर हात ठेवण्याचं समर्थन करतात, त्याला कोणी वाचवायचा प्रयत्न करू नये. त्याची चूक झालेली आहे, ती चूक त्यांनी मान्य करावी.
बरं, पण मग अजितदादांचं यावर नेमकं काय म्हणणं आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या वेळी आपण अशा प्रकारे पी आर एजन्सीची मदत थोडक्यात घेणार नाही आहात?
अरे, दादांनी मला फक्त विचारलं नेमकं हे काय झालंय, म्हणजे तुम्ही ट्विट का करताय. म्हटलं अधिकृत पक्षाचं जे महा NCP स्पीक नावाचं पेज आहे त्याचे सर्व अधिकारी अरोरा दिलेले आहेत ना, आणि तो अरोरा सरळ लिहितोय की मिटकरींचा पक्षाशी काही संबंध नाही. माझा कसा संबंध नाही? मी पक्षाचा प्रवक्ता आहे, मी पक्षाचा आमदार आहे, त्यांनी सांगावं माझा संबंध का नाही.
हम्म, हम्म.
तो तीन महिने झाले तो पक्षामध्ये आलाय, त्याच्या अगोदरपासून आम्ही पक्षामध्ये आहोत. फक्त प्रश्न असा आहे की आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील त्यामध्ये राष्ट्रवादीचे कार्यकर्तेच मेहनत घेतील ना, काही अरोराच्या पी आर एजन्सीची गरज आहे असं मला वाटत नाही. पण ठीक आहे, स-, वरचे नेते निर्णय घेतात त्याला आम्ही क्रॉस करत नाही.
हम्म. हम्म.
काल त्यांनी जे ट्विटर अकाउंटवर माझ्याबद्दल लिहिलंय की याचा पक्षाशी संबंध नाही, त्यामुळे मी त्याला विचारतो की तुझा पक्षाशी काय संबंध आहे, तू सॅलरी सोल्जर आहे ना, तुला तुझा पगार मिळालाय, शांत राहा आता, आता कशाला हे करतोय.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे त्यांनी जो ट्विट केलेला त्याचा फोटो यांनी सार्वजनिक केलाय दादांच्या खांद्यावर हात ठेवल्याचा, तेवढंच माझं काय म्हणणं आहे.
हम्म. ठीक.
मी कार्यकर्त्यांची भावना बोलून दाखवली, काही लोक बोलायला घाबरतात, मी बोलून दाखवली.
ठीक. अ, धन्यवाद अमोलजी, आपण आपली भूमिका स्पष्ट मांडलीत त्याबद्दल. आणि अमोल मिटकरी आपल्या बरोबर होते, राष्ट्रवादीचे प्रवक्ते, आणि एकंदरीतच Naresh Arora यांनी जे ट्विट केलं होतं त्याला हे उत्तर दिलेलं आहे. तर यशाचं डिझाईन हे राष्ट्रवादीचंच असल्याचं अमोल मिटकरी यांचं म्हणणं आहे.
Zee twenty-four Taas.